सोलापूर शहराच्या सुरळीत पाणी पुरवठ्यासाठी उजनी धरणातून मार्च अखेर दुबार पंपिंग करावं लागणार आहे. यासाठी पालिका प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे.
या संदर्भात सोलापूर महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. गतवर्षी पुरेसा पाऊस न झाल्यानं सोलापूरची वरदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी धरणात जेमतेम पाणीसाठा झाला. सध्या धरण मायनसमध्ये अर्थात मृतसाठ्यात असून धरणातील उपयुक्त पाण्याची टक्केवारी ही वजा 20% जास्त आहे. आता सोलापूरसह विविध गावच्या पाणी पुरवठ्यासाठी उजनी धरणातून भीमेच्या पात्रात पाणी सोडण्यात आलं आहे. यामुळं धरणातील पाण्याची टक्केवारी ही वजा 35 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं उजनी इथल्या पंपगृहाला मिळणारं पाणी कमी पडतं. यासाठी पालिका प्रशासनाला दुबार पंपिंगची व्यवस्था करावी लागते. दरम्यान नदीपात्रात सोडण्यात आलेल्या पाण्यामुळं या महिनाअखेर धरणाची पाण्याची टक्केवारी ही वजा 35 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं दुबार पंपिंगची गरज भासणार आहे. तशी व्यवस्था जय्यत तयारी पालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आली आहे. दुबार पंपिंगमुळं पाणी पुरवठा विस्कळीत होण्याची शक्यता आहे. त्यामुळं नागरिकांनी उपलब्ध पाण्याचा काटकसरीनं वापर करून पालिका प्रशासनाला सहकार्य करावं, पाण्याची नासाडी करू नये असं आवाहनही व्यंकटेश चौबे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना केलं.
सोलापूर शहराला उजनी धरणातून पाणी पुरवठा होतो. तसेच उजनी धरणातून नदीवाटे पाणी औज बंधाऱ्याला येतं आणि तिथूनही पाणी पुरवठा होतो. तसेच हिप्परगा इथून पाणी पुरवठा होतो. ज्यावेळेस औज बंधाऱ्याची लेवल 0 होती त्यावेळेस उजनी धरणातून इकडं पाणी सोडलं जातं आणि यावेळेस आपलं धरण आता वजा 20% आहे. ज्यावेळेस नदीवाटे पाणी सोडू त्यावेळेस ते वजा 35पर्यंत जाण्याची शक्यता आहे. वजा 35ला गेल्यानंतर आपल्याला येणाऱ्या धरणातनं जे पाणी आपल्या पंप हाऊसला येतं ते कमी पडतं असल्यामुळं तिथं आपण दुबार पंपिंगची व्यवस्था करतो. दुबार पंपिंग म्हणजे धरणातलं पाणी उपसा करून आपल्या जॅकवेलच्या चॅनलमध्ये टाकायचं आणि चॅनलमधनं पाणी शहराला येतं. तर ही यंत्रणा आता आमचं तिथं कट्टा वगैरे उघडं पडलेलं आहे, तिथं पंप बसवण्याचं काम चालू आहे आणि ते पंप फिट झाले ज्यावेळेस वजा 35 होईल त्यावेळेस ती दुबारची यंत्रणा चालू होईल. त्यामध्ये पाण्यात विस्कळीतपणा येण्याची शक्यता आहे. म्हणजे तिथं एकदा पंप उपसा करायचा, परत हे करायचं, मागच्या पंपात काय अडचण झाली, पुढच्या पंपात काय अडचण झाली, तर थोडंफार पाणी पुरवठा कमी जास्त पडलं तरी लोकांनी पाणी कमी वापरा असं म्हणणार नाही मी, पाण्याची नासाडी करू नये. येणारं पाणी फार लांब नाही, फार मेहनतीने येतं आपल्याला, त्याचा विचार करून हे करावा. लोकांना चीड येईल असं पाण्याचा वापर करू नये.